श्री.रेणुकादेवी संस्थान माहूरगड येथील कर्मचाऱ्यांच्या रास्त व कायदेशीर मागण्या तातडीने सोडवाव्या म्हणून रेणुकादेवी टी पॉइंट येथे माहूरगडावर जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर अखिल भारतीय किसान सभा व एसएफआयच्या वतीने 2 तास रास्ता रोको आंदोलन करून संस्थानचे सचिव व वादग्रस्त विश्वस्तांच्या विरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. सीटू संलग्न मजदूर युनियनच्या 70 कर्मचाऱ्यांचा बैठा सत्याग्रह रेणुका मातेच्या पहिल्या पायरीजवळ 10 जानेवारीपासून अखंड सुरू आहे. श्री.रेणुकादेवी संस्थान माहूरगड येथे सीटू संलग्न नांदेड जिल्हा मजदूर युनियनची शाखा मागील 4 वर्षापासून कार्यान्वित आहे. यापूर्वी 2 वर्षाअगोदर असाच 5 दिवसाचा सत्याग्रह संस्थानातील 70 कर्मचाऱ्यांनी केला होता. तेव्हा तत्कालीन सहाय्यक जिल्हाधिकारी किनवट तथा रेणुकादेवी संस्थानचे सचिव अभिनव गोयल यांनी युनियनचे अध्यक्ष गंगाधर गायकवाड व स्थानिक समितीचे अध्यक्ष श्रावण जाधव यांना लेखी आश्वासन देऊन तेव्हाचा सत्याग्रह थांबविला होता. तसेच 16 फेब्रुवारी 2020 रोजी विशेष सभा घेऊन संस्थांच्या सर्व कर्मचाऱ्यांना समय वेतन श्रेणीनुसार कायम आदेश देण्यात येतील व किमान वेतनाची पूर्तता करण्यात येईल असे सुस्पष्ट शब्दात लेखी स्वरूपात आश्वासन देण्यात आले होते. परंतु 2 वर्षे संपून गेली तरीही लेखी आश्वासनाची पूर्तता झाली नसल्यामुळे संस्थांच्या 70 कर्मचाऱ्यांनी पुन्हा 10 जानेवारीपासून गडाच्या पायथ्याशी कडाक्याच्या थंडीत बैठा सत्याग्रह सुरू केला आहे. सत्याग्रहाच्या ठिकाणी अनेक सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलनस्थळी येऊन लेखी स्वरूपात पाठिंबा दर्शविला आहे. परंतु संस्थांचे सचिव श्री कीर्तिकिरण पुजार हे युनियनला आम्ही जुमानत नाही अशी भूमिका घेताना दिसत आहे. एकंदरीतच देशातील व महाराष्ट्रातील अनेक देवस्थानामध्ये सीटूच्या शाखा कार्यान्वित आहेत आणि माहूर देवस्थानातच कर्मचाऱ्यांना संघटना का बांधता येत नाही हे संशोधनाचा विषय ठरण्याची शक्यता आहे. एकंदरीतच संस्थांच्या कर्मचाऱ्यांनी केलेल्या मागण्या रास्त असून कायदेशीर आहेत, त्या तातडीने सोडविण्यात याव्यात म्हणून अखिल भारतीय किसान सभा माहूर तालुका कमिटी व student federation of India Mahur taluka कमिटीच्या वतीने 21 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजतापासून दुपारी 2 वाजेपर्यंत Renukadevi road T point Mahur येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. झालेल्या चक्काजाम आंदोलनाची दखल संस्थांच्या व्यवस्थापनाने घेतली नाही तर सीटूच्या भातृभावी संघटना नांदेड, किनवट व माहूर येथे आमरण उपोषण करण्याच्या तयारीत आहे. रास्ता रोको आंदोलनाचे नेतृत्व किसान सभेचे शंकर श्रीराम, किशोर पवार, प्रल्हाद चव्हाण तर एसएफआयच्या वतीने प्रफुल्ल काउडकर, विशाल नरवाडे, अभि खंडारे आदींनी केले असून सीटूचे गंगाधर गायकवाड, कालिदास सोनुले, करवंदा गायकवाड यांचाही सहभाग होता. तसेच आंदोलन यशस्वी करण्यासाठी मारुती करपते, रमेश मेश्राम, वसंत राठोड, सुनील चांदेकर आदींनी प्रयत्न केले आहेत. संजय घोगरे, अनवर खिच्चीसह पवन कोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.